swami samarth. हे आहे भैरवनाथ मंदिर, श्री भैरवनाथ मंदिर. खूप छान मंदिर आहे. पूर्ण खांबावरती आहे. हे नंदी महाराज खूप म्हणजे खूप छान आहे. खूप समाधान मिळतं. हे बघा मूर्ती किती छान कोरलेले आहे. यातले खांब बघा खूप छान आहे. पांडवांनी बांधलेलं मंदिर आहे, प्राचीन काळामधलं आहे. श्री भैरवनाथ. महादेव, बाप्पा, गणपती बाप्पा. हे बघ कलश किती छान बांधले, दगडी बांधकाम आहे. परिसर खूप छान आहे. हे बघा देवीचं मंदिर आहे. कलश, त्रिशूल, खूप समाधान मिळतं. महादेवची पिंड, तिथं नंदी महाराज आहेत आणि इथं महादेवची पिंड आहे. पालखी आहे.
गजराज, दत्त महाराज, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. गजराज आहे. तुळशी वृंदावन. इथं महादेवची पिंड आहे. हे सगळं दगडी बांधकाम आहे. प्राचीन काळामधलं मंदिर आहे. यात्रा आहे ना, खूप छान आहे. खूप गर्दी असते. आम्ही सायंकाळचे गेलो होतो. महाद्वार. खूप छान आहे यात्रा, खूप छान आहे. श्री swami samarth, जय जय swami samarth. आवडलं तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री swami samarth.